चिंतामणनगर येथीलपुलाचे रखडलेले काम प्रथम पूर्ण करा, मगच पंचशील नगर पुलाचे काम सुरू करा. पुलाचे काम बंद पाडले. माधवनगर रोडवरील चिंतामण नगर येथील गेली वर्षभर रखडलेले रेल्वे उड्डाण पुलाचे काम 31 जुलैपूर्वी पूर्ण करा. त्या रखडलेल्या कामामुळे पुलाच्या डाव्या व उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचं, दुकानदारांचे, जनतेचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झालेले आहे. हा पूल पूर्ण होऊन सुरू झाल्याशिवाय वसगडे, पंचशील नगर व कृपामयी समोरील पुलाचे काम सुरू करू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा व्यापारी संघाचे नेते प्रदीप बोथरा, माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला होता. आज महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना पंचशील नगर येथील पुलाच्या ठेकेदाराने काम सुरू केले असता त्या ठिकाणी जाऊन माधवनगर व्यापाऱ्यांचे नेते प्रदीप बापना, माजी आमदार नितीन शिंदे, भाजप नेते पृथ्वीराज पवार, नगरसेविका स्वाती शिंदे यांनी ठेकेदाराला हे काम सुरू केल्यामुळे जनतेला होणाऱ्या त्रासाची जाणीव करून दिली व पलीकडच्या रखडलेल्या पुलामुळे झालेल्या नुकसानीची माहिती दिली आणि पुलाचे बांधकाम चालू केलेले थांबवण्याची विनंती केली. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे रेल्वे पुलाच्या चिंतामणी नगर बाजूचे मालमत्ता धारक लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत. तो विषय आधी संपवा, मगच पुलाच्या बांधकामाला सुरुवात करा. नगर येथील पूल चिंतामण नगर पुलासारखा रखडता कामा नये, त्यामुळे जनतेचे हाल होणार आहेत. यासाठी ताबडतोब चालू केलेले काम बंद करा. भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार म्हणाले की चिंतामण नगर येथील पुलाचे रखडलेले काम आधी पूर्ण करा. पंचशील नगर येथील पुलाचे काम सुरू कोणत्याही परिस्थितीत करू देणार नाही. ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाले की महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना काम करण्यास सुरुवात केली कशी? तसेच महानगरपालिकेच्या पिण्याची पाईपलाईन, ड्रेनेजची पाईपलाईन व इलेक्ट्रिक पोल शिफ्टिंग करून घ्या. तरी सदर रस्त्यावरील महानगरपालिकेच्या सेवा वाहिन्यांचे निश्चितीकरण करून वाहिन्या स्थलांतरित करण्याबाबत निर्णय झाल्यानंतरच पुलाचे बांधकाम सुरू करावे. महानगरपालिकेची परवानगी घेऊन मगच काम चालू करा. नंतर ठेकेदाराने रस्ता खुला केला व काम बंद केले. यावेळी श्रीनिवास बजाज, अशोक गोसावी, प्रकाश निकम, आयुब पटेल, गजानन मोरे, चंद्रकांत सूर्यवंशी, रवी वादवणे, किरण गोसावी, सचिन देसाई, निलेश हिंगमिरे, भूषण गुरव, जयदीप चेंडके उपस्थित होते.
माधवनगर रोडवरील चिंतामणी नगरचा जो पूल होता तो गेली वर्षभर रखडलेला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या सर्व लोकांना त्याचा इतका त्रास होत आहे. तर त्याचबरोबर माधवनगर असू देत, बुधगाव असू देत, या लोकांनी सुद्धा तीव्र विरोध केलेला आहे. 6 महिन्याची मुदत देऊन वर्षभर त्या कामाला त्यांनी लावलेला आहे, परंतु अद्याप पूल झालेला नाही आहे. काही लोकांनी, समाज कार्यकर्त्यांनी त्याला श्राद्ध घातला, काही जणांनी आंदोलन केली, पण त्याच्यावर कुठलाही फरक पडलेला नाही आहे. आणि ते अर्धवट काम असतानाच जुना बुधगाव रोडवरील हे जे रेल्वे पुलाचं काम आहे, हे काम सुरू करण्याचा इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रयत्न केलेला आहे. त्यांना या पुलाचं जे भूमिपूजन आहे ते वर्षापूर्वी झालं होतं, परंतु हे काम बंद सुरू न करता पहिल्यांदा माधवनगरच्या चिंतामण नगरचा पूल चालू केला. परंतु हा पूल आता चालू केल्यास आजूबाजूच्या लोकांना, गावाला, आटपाडीपर्यंतच्या लोकांना याचा त्रास होणार आहे. त्यामुळे गेली 15 दिवस सातत्यानं मी इकडे या ठिकाणी येत होते. इथल्या लोकांना घेऊन, व्यापाऱ्यांना घेऊन महापालिकेला भेटले होते. महापालिकेने सांगितलेलं आहे की इथं ज्या काही लायबिलिटीज असतील, ड्रेनेज असेल, पाणी असेल, लाईट असेल, याचं शिफ्टिंग झाल्याशिवाय कुठलाही हस्तांतर आम्ही करणार, रस्ता हस्तांतरित करणार नाही. तरी देखील आज आम्ही इथं बघतोय तर रस्त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. आज सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. याला आम्ही तीव्र विरोध केलेला आहे. पूर्ण रस्ता बॅरिकेडने पूर्ण पॅक केलेला आहे. तर या ठिकाणी आमच्या सर्व लोकांनी मिळून या कॉन्ट्रॅक्टरना सांगितलेलं आहे की त्वरित हे जे बॅरिकेड आहे ते काढून घ्या, रस्ता खुला करा आणि ज्या वेळेला चिंतामण नगरचा पूल पूर्ण होईल त्याच वेळेला हे काम सुरू करा. आणि जर सुरू करायचा प्रयत्न केला तर लोकभावना बघून आम्ही सर्व पक्ष एकत्रित येऊन लोकांच्या हितासाठी हा पूल करू देणार नाही, त्यांचा सर्व डाव उधळून लावू असा इशारा या ठिकाणी देतो.
वरील चिंतामणनगर येथील रखडलेल्या पुलाचं काम 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण करतो अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. 15 तारखेपर्यंत ते काम पूर्ण करून त्या पुलाचा नारळ फोडून मगच पंचशील नगर येथील पुलाचं काम सुरू करावं. हे जर प्रयत्न केला तर ते आम्ही उधळून लावू, ते काम बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा दिला होता. या रखडलेल्या चिंतामण नगरच्या पुलामुळं 24 कोटी रुपयाच्या पुलामुळं 1000 कोटीचं जनतेचं, व्यापाऱ्यांचं, दुकानदाराचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. एखादा व्यापारी आत्महत्या करायच्या तयारीत आहे अशी परिस्थिती असताना हा पंचशील नगरच्या पुलाचा जो घाट घातलेला आहे आणि त्याला महापालिकेनं परवानगी नाकारलेली असताना कलेक्टर ही परवानगी देतो कसा? जर कलेक्टर परवानगी हे देत असेल तर कलेक्टरच्या पगारातून ही होणारी नुकसान भरपाई वसूल केली पाहिजे. जर ह्या जनतेच्या भावना ज्या तीव्र आहेत, ह्या संतापाच्या भावना आहेत, ह्या ऐकून जर ह्यांनी हे काम परत चालू ठेवलं तर हे काम सांगलीपासून आटपाडीपर्यंतच्या सगळ्या लोकांना, त्रस्त लोकांना एकत्र करून बंद पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा जनतेच्या वतीने मी देतो.